नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रविवारी एकवीस जुलै रोजी मतदान होणार आहे. नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतील चार हजार दोनशे सभासद मतदान करणार आहेत. या नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्ताधारी संचालक मंडळाचा प्रगती पॅनल, परिवर्तन पॅनल यांच्यासह दक्षता पॅनल या निवडणूक रिंगणात उतरले आहे. आज दक्षता पॅनलच्या वतीने सातपूर पोलीस ठाण्यातील सोसायटीच्या सभासदांची बैठक घेत मतदानासाठी दक्षता पॅनलचे नरेंद्र चौधरी यांनी आवाहन केले.
येणाऱ्या एकवीस तारखेलाच म्हणजे रविवारी मतदान होणार आहे. त्या दिवशी तुम्ही पोलीस क्रेडिट सोसायटीला जीपगाडी ह्या निशाणीवर शिक्का मारून मतदान करा. आजच्या पॅनलच्या लोकांनीच म्हणजेच मान्य चेअरमन, सेक्रेटरी व संचालक मंडळांनी आपल्या सोसायटीचा व्याजदर हा आठ टक्क्यावरून अकरा टक्क्यापर्यंत वाढ केलेली आहे. त्याचबरोबर अनेक बेकायदेशीर कामे केले. उदाहरणार्थ प्रत्येका क- प्रत्येक कर्जदाराची लाखास पाचशे रुपये याप्रमाणे इन्शुरन्सच्या नावाखाली कपात केली, पण एकाही कर्मचाऱ्याचा इन्शुरन्स काढलेला नाही. त्याचबरोबर पन्नास रुपये बेकायदेशीररित्या मयत निधी म्हणून गोळा केलेली आहे, ती सुद्धा आपल्याला आम्ही माहितीच्या अधिकारात दाखवलेली आहे. जर तुम्हाला आपल्या सोसायटीचं मध्ये होणारे हे बेकायदेशीर कामे थांबवायचे असतील आणि सोसायटीचा कारभार हा पारदर्शक आणि सर्वांच्या सोयीनुसार योग्य हो- करायचा असेल तर तुम्ही फक्त जीपगाडी ह्या निशाणीवर येत्या रविवारी शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा. धन्यवाद.
या प्रसंगी दक्षता पॅनलचे उमेदवार प्रमोद कासरले, प्रशांत पवार आदी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.